बांधवांनो नमस्कार, जय मल्हार. आन्वा तालुका भोकरदन जिल्हा जालना येथील कैलास बोऱ्हाडे या गरीब मेंढपाळ बांधवावर एक प्राणघातक हमला झाला. तो प्रचंड मरण यातना आत्ता सध्या भोगतोय. गेल्या सहा दिवसांपासून संभाजीनगर येथील घाटी रुग्णालय म्हणजे सरकारी दवाखान्यामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. मी त्याला पहिल्या दिवसापासून म्हटलं की आपण कैलास खाजगी दवाखान्यात इलाज केला पाहिजे. कैलासची भूमिका एकदम प्रामाणिक होती की भाऊ माझ्याकडे पैसे नाही. कैलासची परिस्थिती म्हणजे एक दीड एकर शेत, पत्र्याचं घर, पत्र्याच्याच भिंती आणि पत्र्याचं छत, दोन लहान लहान मुलं आहेत, वडिलाला पॅरालिसिस झालेला आहे, आईसुद्धा पाय फ्रॅक्चर आहे, तीन भाऊ आहेत, तीनही शेतामध्ये राहतात, तिघांचेही पत्र्याचेच घर आहेत. म्हणजे अत्यंत हालाकीची परिस्थिती. मी त्याला म्हटलं कैलास आपण हे पैशाचं पाहू, काय होईल ते होईल. तर त्याचा विरोध आणि कालपर्यंतची सगळी परिस्थिती पाहून कालसुद्धा ज्यावेळेस मी त्याला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यासाठी गेलो तर कैलासच्या डोळ्यामध्ये पाणी होतं आणि तो म्हणत होता नको भाऊ आपण इथंच राहू, मला चांगला उपचार मिळतो, काही अडचण नाही, आठ दिवस लेट बरा होईल, महिनाभर लेट बरा होईल, पण पैशाचा ताण तुम्हाला येईल मला येईल, उगं तुम्ही करू नका. म्हणजे इतका प्रामाणिक साधा भोळा हा कार्यकर्ता कैलास. म्हणजे कालपर्यंत मी नेहमी म्हटलो की मला सुद्धा एखाद्याचा जर राग आला तर माझ्या तोंडातून कुणी माणूस असो, माणूस स्वभाव आहे, सहज शिवी निघून जाते. परंतु काल म्हणजे आतापर्यंत कैलासच्या तोंडातून त्या आरोपींविषयी एक सुद्धा अपशब्द निघाला नाही. म्हणजे त्याला ते क्रूरतेनं एवढ्या जे चटके दिले गेले तेव्हाचाही व्हिडिओ जर आपण पाहिला किंवा आता जरी कैलासला आपण बोललो, कुणी बोलतं भेटतं, तर तो शिवी देत नाही कोणाला. म्हणजे इतका साधा भोळा. काल सुद्धा त्याचा शेवट म्हणजे बऱ्याच लोकांना, मी नाही म्हणत, जे जे लोक त्याला भेटले, काल सुद्धा तो तिथं म्हटलं की मी महादेवामुळे जिवंत आहे, महादेवानं मला वाचवलं. म्हणजे हा महादेवावर श्रद्धा असलेला पोरगा आणि त्याला दारू पाजली, तू दारू पिऊन मंदिरात आला हे कारण करून जुन्या एखाद्या पाईपलाईनवरून झालेल्या वादाच्या कारणावरून त्याला जी क्रूरतेनं अमानुष मारहाण केली याचं म्हणजे शब्दात वर्णन नाही करतायत. म्हणजे काल ज्यावेळेस मी संभाजीनगरचे आमचे एक प्रसिद्ध वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं काम आहे असे डॉक्टर राजपूत साहेब, ज्यांचं जे जे प्लस म्हणून मोठं रुग्णालय संभाजीनगर शहरामध्ये आहे, हे टॉपच्या दवाखान्यांमध्ये जे जे प्लस रुग्णालय येतं. मी डॉक्टर साहेबांना फोन केला, डॉक्टर साहेब म्हणले दीपक भाऊ तुम्ही पहिले घेऊन या, पैशांचा आपण नंतर पाहू. मी डॉक्टर साहेबांना स्पष्ट कल्पना दिली.
की म्हटलं कैलास एक रुपया देऊ शकत नाही आणि मी पण तुम्हाला पूर्ण पैसे देईल, किती देईल याची गॅरंटी नाही, कारण मला सुद्धा लोकांकडनं वर्गणी करून काही करून करावं लागेल. डॉक्टर साहेब म्हणले दीपकराव त्याला घेऊन या, आपण खर्चाचं नंतर पाहू. पण काल ज्यावेळेस डॉक्टर साहेबांकडे म्हणजे मी सुद्धा त्याच्या जखमा ह्या आपण त्या व्हिडिओमध्ये जखमा पाहिल्या, फोटोमध्ये जखमा पाहिल्या, प्रत्यक्ष जखमा मी त्याच्या जवळून पाहिल्याच नव्हत्या. कारण मी पहिल्यांदा ज्यावेळेस त्याला हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो त्यावेळेस त्याच्यावर त्या पट्ट्या लावलेल्या होत्या. काल ज्यावेळेस त्या जखमा पाहिल्या माझ्यासोबत आपले म्हणजे सामाजिक चळवळीतील एक नेते आमचे मित्र दीपक भाई केदार, परभणीहून आलेले आमचे भुमरे साहेब, बरेच मंडळी त्या ठिकाणी होते. आणि हे सगळे अक्षरशः डोळ्यात पाणी सगळ्यांच्या तरळलं. काही क्षणाकरता निशब्द आम्ही झालो. म्हणजे एका जखमेमध्ये हा हात जखमेवर लावला तरी जखम झाकल्या जाणार नाही, लपल्या जाणार नाही, एवढ्याला त्या जखमा आत्ता झाल्या. म्हणजे तळ हातापेक्षा मोठाली एक एक जखम झाली आता. डॉक्टर साहेब म्हणले दीपक भाऊ तुम्ही जर याला आणलं नसतं तर याची काय हाल झाली असते आज. म्हणजे मलाही तसं वाटलं नव्हतं सुरुवातीला. आपण ते छोट्या जखमा असं दिसतात की एक जखम आहे आणि असं वाटलं ते बरं होईल, त्याला त्या पट्ट्या बांधलेल्या होत्या पायाला. काल पाहिला आणि भयानक. आता त्याला मदतीसाठी राज्यभरातून बऱ्याच बांधवांचे फोन म्हणजे पहिल्यापासून येतात, आजच नाही, फोन येतात, मेसेज येतात. त्याच्या मदतीसाठी त्याचा फोनपे नंबर आज आपल्याला मिळेल, त्याच्यावर आपण मदत करू. तोपर्यंत ज्यांना मदत करायची ते माझ्याही नंबरवर, माझे दोन्ही नंबर ज्या राज्यभरात ज्या बांधवांकडे माझे नंबर आहेत, दोन्ही नंबर माझे फोनपे नंबर आहेत, आपण मदत करू शकता. मी आत्ता लाईव्ह येण्याचं एक महत्वाचं फार कारण असं आहे, म्हणजे हे कैलासला न्याय मिळण्यासाठीच्या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हा हा एक मुद्दा आहेच, परंतु हा हे प्रकरण ज्या दिवशीपासून वरती आलं, म्हणजे मी आत्ता सुद्धा बोलताना बोललो की एक गरीब मेंढपाळ तरुण, धनगर तरुण, हे सांगणं गरजेचं आहे. कारण दुर्दैव आहे, आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या महामानवांनी, या महापुरुषांनी आपलं जीवन समाजासाठी समर्पित केलं, जातीसाठी नाही. आणि मी सुद्धा समाजाला मानणारा कार्यकर्ता आहे, जातीला नाही. पण दुर्दैवानं आता या राज्यामध्ये जात पाहूनच संघर्ष होतो, जात पाहूनच अन्याय होतो, जात पाहून न्याय होतो. आणि मी ज्या जातीत आलो, जन्माला आलो, दुर्दैवानं ती जात अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये, यात काही शंका नाही. म्हणून त्या जातीविषयी बोलावं लागतं. आताही नाईलाजानं असं सांगावं लागतं, कारण एक माणूस जर जखमी झाला म्हणलं त्याच्या मदतीला कोणी येणार नाही.
पण माझ्या जातीचा माणूस जखमी झाला मग मदतीला येईल. कोणावर काही अन्याय होऊ द्या, माणसांना फार फरक पडणार नाही, पण माझ्या जातीच्या माणसावर अन्याय होतो मग जात पुढे येईल. मग जात पुढे आली की लाजागाजा इतर जाती पुढे येतात आणि मग समाजाचा लढा उभा होतो. पण तरी तो समाजाचा लढा राहत नाही, तो जातीचाच लढा राहतो, हे वास्तव आहे. आपण कित्येक दिवसांपासून पाहतोय, कित्येक दशकांपासून, म्हणजे ह्या हजारो वर्षापासूनचा इतिहास आहे. म्हणून मला सांगायला लागले की कैलासची जात धनगर आहे, म्हणून राज्यातले धनगर पहिल्यांदा पुढे आले आणि आता सगळे स्तरातून या गोष्टीची निंदा होते. कैलासला न्याय मिळण्यासाठी लोकांनी आवाज उठवायला सुरुवात केली. राज्यभरातून विविध पक्षाच्या, संघटनेच्या, विविध जाती धर्माच्या लोकांचे फोन येतात. ते म्हणतात की दीपक भाऊ या लढ्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहे, कैलासला न्याय मिळण्यासाठी सर्वतोपरी मदत आम्ही करू. सर्वांची मी या ठिकाणी कैलासच्या वतीनं आभार व्यक्त करतो. परंतु दुसरा याचा फार मोठा विदारक अँगल आहे की मारणारा त्या जातीचा आहे, जखमी झाला हा धनगर इथपर्यंत ठीक आहे, पण मारणारा त्या जातीचा आहे म्हणून त्या जातीला टार्गेट करून ही सामाजिक शांतता, ही जी समाज व्यवस्था आहे, हे डिस्टर्ब करण्याचं काम या राज्यामध्ये चाललंय बांधवांनो, दुर्दैवानं. म्हणजे संतोष भाऊ देशमुख यांची हत्या झाली, अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली, ते शब्दात वर्णन करणं शक्यच नाही. म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना आहे. आणि खरं म्हणजे ही लढाई कुठल्या जाती धर्माची कालही नव्हती, आजही नाही. या लढाया सत्तेच्या लढाया आहेत सगळ्या. मग जिथं पुन्हा तुम्ही त्या विषयात खोल जात नाही, परंतु हे वास्तव आहे की जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये संघर्ष करायचा, जाणून बुजून संघर्ष घडवायचा आणि पेटतं ठेवायचं. म्हणजे हे पेटतं ठेवलं तर फायदा फक्त एकाच जातीचा होतो. कोणत्याही जिल्ह्यात आग लागू द्या, कोणत्याही समाजात आग लागू द्या, कोणत्याही धर्मात आग लागू द्या, फायदा फक्त एकाच जातीचा होतो, ती जात म्हणजे राजकारणी. आणि या राजसत्तेच्या लोभापायी, या राजसत्तेच्या स्वार्थापायी ही प्रकरणं घडवली जातात, प्रकरणांना हवा दिल्या जाते. आगीत तेल नाही तर आगीत तेलांचे टँकर ओतल्या जातात, आगी भडकवल्या जातात आणि समाज अशांत होतो. म्हणजे आज जर एखाद्या, म्हणजे आता मी याच विषयावर बोलतो अन्वयाच्या, की एखाद्या पक्षाच्या नेत्याला तिथं जायचं त्याला संकट, पक्षाचे गुलाम झालो आम्ही.
पक्षाची लाचारी पत्करली आम्ही. मी गेलो तर माझा पक्ष काय म्हणेल? जाती धर्माचे बांधील झालो आम्ही. इतक्या बातम्या सुरू आहेत. मी महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या बांधवांना हात जोडून नम्र विनंती करतो, भावांनो, ही लढाई जाती धर्माची नाही, ही लढाई पक्षाची नाही. इथून काहीतरी चुकीचा संदेश बाहेर पेरला जातो. मग मुंबईपासून नागपूरपर्यंत या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून संताप व्यक्त होतो आणि संताप व्यक्त होत असताना हा या जातीचा आहे, तो त्या पक्षाचा आहे. त्या पक्षानं त्याला सांगितलं नाही तू हे कर, त्या जातीनं त्याला सांगितलं नाही तू हे कर. मग आम्ही ही लढाई पक्षावर आणि जातीवर का आणतोय? हे वास्तव आहे की ज्याच्यावर अन्याय झाला तो एका जातीचा आहे आहे ज्याने अन्याय केला तोही एका जातीचा आहे, ते आहे. आता मी धनगर आहे, दीपक बोराडे धनगर आहे, तो आहे. ही जात मला चिटकली, मी जिवंत आहे तोपर्यंत ही जात माझी आहे, मी मेल्यानंतरही दीपक बोराडे धनगर जातीचा आहे, हे वास्तव आहे. ज्याने मारलं तो एका जातीचा आहे, हे वास्तव आहे, हे नाकारता येत नाही. पण तुम्ही एका नालायकासाठी, एका नीच क्रूर राक्षसी प्रवृत्तीच्या माणसाला ज्यावेळेस आम्ही ब्लेम करणार आहे त्यावेळेस त्या जातीला ब्लेम करणं, मग तो एका पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी स्पष्टच बोलतो, मला त्या पक्ष जात विरहित हा सगळा विषय आपण घेतला पाहिजे, तरच हा न्यायाचा लढा उभा राहील. साहजिक गोष्ट आहे, दीपक बोराडेने जर एखादा गुन्हा केला तर दीपक बोराडेला मानणारा एक वर्ग आहे, दीपक बोराडेची जात आहे आहे. जर दीपक बोराडेने गुन्हा केला आणि मला जर जातीच्या अँगलनं जर मला टार्गेट केलं गेलं, जातीय द्वेषातून जर मला टार्गेट केलं, तर माझ्या मागे माझा समाज शंभर टक्के उभा राहणार आहे. मी चूक जरी केलेली असली तरी उभा राहील. भले आपण बाहेर दाखवायला म्हणतो की ते आमच्या समाजाचा असला तरी आम्ही त्याचं समर्थन करणार नाही, पण आतून शंभर टक्के समर्थन करतात. कारण जातीचा स्वाभिमान, जातीचं जातीसाठी माती खाणं ही जी मन पडली ही चुकीची नाहीये आणि ती खातात लोक, हे वास्तव आहे. चुकीचं जरी असलं तरी समर्थन करतात लोक, हे वास्तव आहे. आम्ही पाहिलंय, म्हणजे काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आरोपींना वाचवण्यासाठी मोर्चे निघाले, बलात्काराला वाचवण्यासाठी मोर्चे निघाले, खुन्याला वाचवण्यासाठी मोर्चे निघाले, ते निघणारच आहे. आणि त्यात काही चुकीचं आहे असंही मला एक वेळेस वाटणार नाही, कारण जातीचं म्हणल्यावर मग ते जाती जातीचं आल्यावर जातीवर आल्यावर हे होणारच आहे. म्हणून माझी विनंती आहे की थोडंसं आपण या जातीच्या बाहेर पडलं पाहिजे. का मी ज्या दिवशी अनवा गावामध्ये गेलो, मी त्या गावात जाण्या अगोदर सुद्धा त्या गावातल्या सर्व जातीच्या लोकांना मी त्या ठिकाणी फोन लावून विचारलं की हकीकत काय, कारण प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न आहे, मला प्रत्येक जण फोन करून विचारतो, दीपक भाऊ हकीकत काय आहे?
आपले कारण आपल्याला माहिती आहे ना, इतकं कोणी मारणार नाही, इतकं क्रूर कोणी मारणार नाही, त्यांना काहीतरी केलं असेल, त्यांना काहीच केलेलं नाही. हे मी नाही सांगत, त्या गावातल्या इतर जातीच्या लोकांनी सांगितलं. मी ज्या दिवशी आन्वा गावामध्ये गेलो त्या दिवशी तिथं हजारो लोक आम्हाला पाहण्यासाठी म्हणा किंवा आम्हाला ऐकण्यासाठी तिथं जमलेले होते आणि त्याच्यामध्ये ज्यानं मारलं त्याचे सुद्धा जातीचे लोक होते आणि ते कैलासच्या समर्थनात होते. ज्याने मारलं त्याचे पाहुणे असतील कदाचित, त्यात मित्र असतील त्याचे, ते कैलासच्या समर्थनात होते. आणि मला दोन तीन जणांनी येऊन सांगितलं की भाऊ, आम्ही तो जरी आमचा पाहुणा असेल, आमच्या जातीचा असेल, आम्ही त्याचं समर्थन करत नाही, आम्ही कैलास सोबत आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक तिथं होते. म्हणून हे जाती धर्माच्या चष्म्यातून आम्ही बाहेर पडलं पाहिजे. ज्याला पेटवायचं त्याला पेटवू द्या, आपण विझवण्याचं काम करूया. म्हणून माझी विनंती आहे की ही लढाई त्या जातीच्या विरोधात नाही, त्या पक्षाच्या विरोधात नाही. स्पष्टपणे काही लोक बोलतात, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा हा तालुका अध्यक्ष आहे, मला त्या पक्षाशी घेणं नाही, त्या माणसाशी घेणं नाही. भाजपचा आमचा आमदार आहे ना स्थानिक, लोकांनी मतं दिले ना, त्यांच्या वडिलांना मतं दिले, ते आलेत का भेटायला आतापर्यंत? नाही आले. काँग्रेसचे खासदार आहेत आता सध्या रनिंग, आले का भेटायला? नाही आले. पण तिकडे ज्यावेळेस मी असं एक बोट करतो तर चार बोटं माझ्याकडे आहेत ना. फक्त या गटाचा तालुका प्रमुख आहे, तो गट चुल्यात जाऊ द्या, तो पक्षही चुल्यात जाऊ द्या ना. त्या पक्षाने त्याला सांगितलं का? जी लोक आरोप करतात त्यांच्या पक्षाचे किती लोक भेटायला गेले? साधं भेटायला गेले का? म्हणजे तुम्ही भेटायला जाणार नाही, तुमचा पक्ष भेटायला जाणार नाही, दुसऱ्याच्या पक्षाला शिव्या द्यायच्या, त्यात लोकांची सहानुभूती मिळते ना त्याला. जातीवर आलं की जातीची सहानुभूती मिळते, आरोपी वाचतो. म्हणून ज्या ज्या लोकांना असं वाटतंय की हे जाती धर्माच्या द्वेषाची लढाई थांबली पाहिजे, जाती धर्माच्या नावानं सुरू असलेलं राजकारण थांबलं पाहिजे, ते सर्वांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी पुढे या, सगळ्यांनी एकत्र या. आणि हा खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुलेशाहू आंबेडकरांचा, साधू संतांचा, थोर महापुरुषांचा हा महाराष्ट्र आहे. इथली समाजव्यवस्था, सामाजिक शांतता, सामाजिक सामाजिक सौहार्द आपल्याला जर टिकवून ठेवायचं असेल तर सर्वांना एकत्र यावं लागेल.
हे राजकारण्यांना, या अधिकाऱ्यांना तुमच्याशी घेणं देणं नाहीये. तुमच्या जातीचे जरी असले तरी ते त्यांना घेणं दे, त्यांना त्यांचा स्वार्थ, त्यांना त्यांची खुर्ची टेकवायची, त्यांना त्यांच्या अधिकाऱ्याची खुर्ची टिकवायची, त्यांना त्यांच्या सत्तेची राजकारणाची खुर्ची टिकवायची. तुमचा आमचा वापर होतोय फक्त, तुमच्या आमच्याशी यांना काही घेणं देणं नाही. तर त्यांचा फायदा पाहून पेटवायचं का विझवायचं हे ते ठरवतात. ज्याचा फायदा असला तो पेटवल, ज्याचा फायदा असला तो पेटवल, विझवायचं कुणी? आणि प्रत्येक जर पेटवत राहिले तर काय अवस्था होईल या महाराष्ट्राची, हे फार घातक होतंय आता. आणि आपल्या बीडच्या संतोष भाऊंच्या प्रकरणापासून हे फार टोकाला चाललंय, हे थांबलं पाहिजे कुठंतरी. म्हणजे काल मला बऱ्याच बांधवांचे फोन आले की आपण पोस्ट टाकल्या त्या संतोष भाऊंच्या प्रकरणावर, तिकडचे लोक काही पोस्ट पण टाकत नाहीत. हे काही प्रमाणात वास्तव पण आहे का, पण हे आहे का, हे असं का होतंय का भीती वाटते, तो त्या जातीचा आहे आपण त्याच्यात बोललं नाही पाहिजे, हे जातीचं आहे आपण याच्यात बोललं नाही पाहिजे. एक दोन पाच टक्के लोक असतात की जे सर्वसमावेशक भूमिका ठेवतात, पण नव्वद पंच्याण्णव टक्के लोक बिचारे या जातीच्या चक्रामध्ये, धर्माच्या चक्रामध्ये अडकलेत ना. आपण बाहेर पडलं पाहिजे. मी स्वतःच या विषयामध्ये अस्वस्थ होतो आणि बऱ्याच बांधवांशी बोलणं झाल्यानंतर बऱ्याच बांधवांचे फोन आले आणि ते मला सुद्धा कुठंतरी म्हणजे मनाला बोचत होतं की अरे चुकीच्या दिशेनं सगळं चाललंय. हे फक्त कैलासचंच प्रकरण नाहीये, तर महाराष्ट्रात जिथं जिथं होईल तिथं तिथं जर कुठं अन्याय झाला तर सगळ्या लोकांनी माणूस म्हणून, समाज म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध बोललं पाहिजे, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, न्यायासाठी भांडलं पाहिजे. म्हणून मी नम्र विनंती या ठिकाणी करतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक सुजाण नागरिकानं, जागरूक नागरिकानं माणूस म्हणून माणसांसाठी माणसासारखं जगण्याची वेळ आली आत्ता भावांनो. आणि आत्ता जर आम्ही जातीसाठी, धर्मासाठी आणि पक्षासाठी जर भांडत राहिलो तर या समाजव्यवस्थेचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून जागे व्हा. मी आज सकाळीच एक पोस्ट शेअर केली होती की वाईटांचं प्राबल्य वाईटांमुळे नाहीये, वाईट अन्याय करतो वाईटांमुळे नाहीये, चांगले शांत आहेत, चांगले गप्प आहेत, चांगले बोलनात, बोलतात पण मनातल्या मनात बोलतात, पण एकमेकाच्या कानात. आता आपल्याला मनातल्या मनात न बोलता, एकमेकाच्या कानात न बोलता आपल्याला समोर येऊन उघडपणे स्पष्टपणे हे बोलावं लागेल.
आणि आता जर आम्ही समोर येऊन स्पष्टपणे आणि उघडपणे कोणाला राग येईल, कोणाला वाईट वाटेल, कोणाला काय वाटायचं ते वाटू द्या, पण आता जर आम्ही समोर नाही आलो आणि असंच जर पेटत राहिलं तर हे फार म्हणजे विनाशकारी आहे इथल्या समाजव्यवस्थेसाठी, सामाजिक शांततेसाठी. म्हणून भावांनो, हे सगळं सोडून कैलास हा एक माणूस आहे, मारणारा हा एक राक्षसी प्रवृत्तीचा माणूस आहे, हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, हा क्रूर माणूस आहे. एवढाच आपण या लढ्याचा अँगल ठेवावा अशी विनंती करतो. राज्यभरातून ज्या ज्या बांधवांनी या लढ्याला बळ देण्यासाठी आमची परिस्थिती, आणि मी एक माफी मागतो, दिवसभरामध्ये बरेच फोन, आता हा फोन सायलेंट ठेवलेला आहे, दुसरा फोन आहे तो सुद्धा कंटिन्यू वाजतोय. बऱ्याच बांधवांचे फोन उचलणं होत नाही, एखाद्याला कदाचित राग येईल की अरे दीपक बोराडे फोन उचलत नाही, दीपक बोराडे बोलत नाही काय. मी माझ्या परेशानीमध्ये, मी सकाळी आता किती वाजता आता इथून घरी गेलो की दररोज रात्री बारा एक दोन मला वाजतात घरी यायला, आणि फोन मेसेज प्रत्येकाला उत्तर देणं, मी जर फोन नाही उचलला तर परत फोन करतोय असं, म्हणजे याच्यामध्ये माझी सुद्धा आता मानसिक शारीरिक स्थिती काय असेल याचा आपण विचार करावा. मी फोन नाही उचलला तर याचा कोणी राग मानू नका. परत एकदा ज्या ज्या राज्यभरातून आज आता विधानसभा, विधान परिषद या दोन्ही हाऊसमध्ये हा प्रश्न उपस्थित होणार आहे. समाजाचे आमदार गोपीचंद भाऊ पडळकर, मी बाकीच्यांना म्हणजे कुणाला कमी जास्त लेखण्याचा हा विषय नाही, पण गोपीचंद भाऊ पडळकर पहिल्या दिवसापासून संपर्कात आहेत, तळमळीनं बोलतात. मी माझ्या सगळ्याच म्हणजे गोपीचंद भाऊ पडळकर समाजाचे आमदार आहे म्हणून नाही, समाजाचे इतर आमदार असतील. आता सकाळी सदाभाऊ खोत यांचा बराच वेळ मला फोन सुरू होता, ते सुद्धा बोलले की दीपकराव या विषयामध्ये मी बोलणार आहे. मी सदाभाऊ खोतचे आणि गोपीचंद भाऊ पडळकर यांचे आभार व्यक्त करतो. आणि बाकी सगळ्याच आमदारांना, आमदार साहेब आपण कुठल्याच जातीचे, पक्षाचे, धर्माचे आमदार नाही आहेत. प्रत्येक आमदार महोदयांनी त्या ठिकाणी या प्रश्नाला वाचा फोडावी. माझी सरकारला एक विनंती आहे, गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, हे एक अत्यंत गरीब पीडित कुटुंब आहे. मी काल दवाखान्यामध्ये भरती करून आलो. पैसा, पैशाचं काम पैसाच करतो आणि हा पैसा उभा करताना आम्हाला कष्ट होणार आहेत. ठीक आहे, लोक बरेच फोन येतात, भाऊ आम्ही तुम्ही फोनपे नंबर द्या, कैलासचा फोनपे नंबर नाही म्हणून मी म्हणलं माझा नंबर आता आपण मी देतोय, कैलासचा आलाय, कैलासचा फोन नंबर देईल, मदत येईल, पण मदत किती येईल मला माहित नाही. वर्षभर तरी कैलास कुठलंच काम करू शकत नाही आणि त्याच्यानंतर सुद्धा कैलास ताकदीनं काम करू शकत नाही. छोटे छोटे दोन मुलं आहेत, पत्राचं घर, पत्राच्या भिंती आणि पत्राचं छत आहे. माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती, मी आता आमदार महोदयांना सुद्धा सांगणार आहे की मुख्यमंत्री साहेब, या परिवाराला आपण तात्काळ म्हणजे याच्या सर्व खर्चाची जबाबदारी शासनानं घ्यावी.
या कैलासच्या परिवाराला पन्नास लाख रुपयाची मदत आपण करावी. म्हणजे याचं जीवन जे अपायित झालेलं आहे, तो आता तो काम करू शकत नाही, तर हा स्वतःचं जीवन स्वाभिमानानं जगू शकेल, याच्या लेकरांचं भविष्य, शिक्षण आणि त्यांचं भविष्यासाठी तो काहीतरी करू शकेल, याच्यासाठी आपण पन्नास लाखाची मदत शासनाच्या वतीनं दिली पाहिजे. मी आमदार महोदयांना सुद्धा विनंती करतो, सगळ्याच आमदार महोदयांना विनंती करतो की आपण या प्रकरणाकडे मानवतेच्या, माणुसकीच्या दृष्टिकोनातून पाहावं. महाराष्ट्रातील तमाम जनतेनं या जाती धर्माच्या राजकारणाच्या पक्षांच्या भिंती तोडून माणूस म्हणून, सामान्य माणूस म्हणून, जबाबदार नागरिक या समाज समाजव्यवस्थेचा म्हणून एकत्र या आणि या लढ्याला बळ द्या. धन्यवाद.